नमस्कार, विजेतास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लस्सी बनवणार आहोत घरीच. तर आता आपण सुरुवात करूया. मी बाउलमध्ये बर्फाचे क्यूब्स घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडं दही घेऊया. आपण आधी साधी लस्सी बनवणार आहोत. आता यामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकणार आहोत. साखर तुम्हाला किती हवी आहे गोड त्याप्रमाणे टाका. आणि आता मिक्स करूया. आपण ती मिक्सरला नाही लावणार आहोत. अशी 2 मिनिट मिक्स करूया. मिक्सरला लावली दही की मग ते पाणी होतं, जरा पातळ होते, म्हणून आपण असंच रवीने किंवा याने असं मिक्स करणार आहोत. की आपली झटपट अशी लस्सी तयार. आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. आता आपण मँगो लस्सी बनवणार आहोत. त्यासाठी दही घेऊया. तर यामध्ये आपण मँगो पल्प टाकणार आहोत. थोडे बर्फाचे क्यूब्स आणि 2 चमचे पिठी साखर. आता हे मिक्स करूया. आपली अशी दाणेदार लस्सी तयार झालेली आहे. आपली मँगो लस्सी पण तयार झाली. आता ही काढून घेऊया. थंडगार अशी मँगो लस्सी तयार.
आपली साधी लस्सी आणि मँगो लस्सी तयार झालेली आहे. आता आपण यावर थोडासा मँगो पल्प टाकणार आहोत आणि तुम्हाला हवं असेल तर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाका. आपली लस्सी तयार झालेली आहे, मँगो लस्सी आणि साधी लस्सी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.